रामकृष्ण हरी मित्रांनो, शेळ्या आपल्या आता पिले पाजवायला सोडले, चारा वैरण झाली त्याची, आता पिलेची सोय लावली. एक आता आज आमच्या मतदारसंघात एरंडेश्वर सर्कलमध्ये डॉक्टर साहेब आलेले होते. आधार हॉस्पिटल नांदेड, नाव बी आधार आणि आपल्याला आधार बी पाहिजे. आधारामुळं काहीतरी माणसाला जीवाला आधार धरते ना माणूस, तसा आधार धरावाच लागते. तसा आधार आलेले आहेत, डॉक्टर साहेब आलेले आहेत. पूर्ण मदत करून सगळ्यांना चांगला माणूस निवडून द्या, हेच प्रश्न करा. आपल्याला जे आपला विकास करेन तेच उमेदवार खरा, कोणालाही निवडून उपयोग नाही, हेच करा पद्धतशीर. जरी उद्याच्याला आली ग्रामपंचायत जिल्हापरिषद जर आली, ज्या जागी विहीर होईन त्या जागी विहिरी करताना देतान, ज्या जागी विहीर होईन त्या जागी बोर देतान, काहीतरी प्रयत्न करतान. सत्ता आलेली आहे, सत्तेवर बसलेले आहेत, कसंही तरी प्रयत्न करून काम करून घेऊ. असं जर मिळालं तर चान्स लागला चांगलंच होईल. ज्या जागी विहीर होईल त्या जागी विहीर होईल देतान, ज्या जागी बोर घेतान त्याशी बोर व्हायला तिथं बोर घेऊ. असं काहीतरी एक गांधी जर आता जशी विहिरीची स्कीम दिली तशी बोरची स्कीम मुख्यमंत्री साहेबांनी द्यायला पाहिजे. बस एवढ्या. आधार साहेब आलेले आहेत, सकाळीच येऊन गेले. राहणार धोत्रा, तालुका पूर्णा, आधार हॉस्पिटल नांदेड. हे असे आपल्याला नांदेड जिल्हा कसा तोडायना, आपल्याला पूर्णा तालुका परभणी जिल्हा आहे, तर आपल्याला नांदेडमध्ये त्याचा व्यवसाय चालू आहे. त्याने म्हणून दाखवलेला आहे की बाबा छंद आहे. आता आम्हाला कसा छंद, शेळीचा छंद आहे, तर आम्ही शेळीचा छंद करतो. ते म्हणजे मला डॉक्टरचा छंद आहे, मी डॉक्टरपणाच करतो, व्यवसाय करतो. हे असं त्याचं बरोबर आहे, त्याला उघडण्याची काही नाही. ज्याचं ताट ज्याच्या ताटामध्ये आहे ते ताट ओढून घेऊ शकत नाही म्हणले ते. उलटं म्हणले मी त्याच्यात देऊ शकतो म्हणले. मुळात श्रीमंत माणूस, हे असं काहीतरी चाललं आहे त्याचं म्हणणं झालं त्याचं बरोबर आहे. जय शंभू, जय महादेव, हर हर महादेव असं म्हणून त्याच्या पाठीशी राहून त्याला दोन विजय करा येणाऱ्या पाच तारखेला. एवढं मतदान करून त्याला विजय करा. हर हर महादेव. हर हर महादेवला विसरले काय? हर हर महादेव. महादेव म्हणजे महादेवच आहे. हर हर महादेव. दोन गोष्टी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.